आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन त्याची शाखा आहे ही सावंतवाडी आणि ह्या शाखेचे प्रमुख ह्या ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये हे बसलेले ते त्याचं नाव आहे सहस्रनामप्रभूजी आणि ते संपूर्ण महा महाराष्ट्रामधले प्रमुख जी मंदिर आहेत पंढरपूर आहे त्याचबरोबर देशातलं मंदिर आहे कृष्ण बलराम मंदिर किंवा आपलं सावंतवाडी सेंटरची पण ते प्रामुख्याने जबाबदारी स्वीकारतात ते गुरुकुलचे विद्यार्थी आहेत त्याचबरोबर त्यांनी भारतात आणि अमेरिकेतमध्ये सुद्धा प्रचार केलेला आहे आणि गेली पन्नास वर्ष म्हणजे लहानपणापासूनच गुरुकुलवर असल्यापासूनच ते प्रचार कार्यामध्ये सहभागी आहेत आणि इस्कांता प्रामुख्याने प्रचार करतात वेगवेगळे मोठमोठे उत्सव साजरे करण्यामध्ये त्यांचा हातखंड आहे त्याचबरोबर त्याच्याबरोबर बसलेले आहेत राधाशरण प्रभूजी जे ब्रह्मचारी आहेत राधा शरण प्रभूजी तर प्रभूजी ते ब्रह्मचारी आहेत ते, ते पदयात्रेमध्ये होते इस्कॉन इचलकरंजीमध्ये त्यांनी सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर आता इस्कॉन सावंतवाडीमध्ये ते सेवा देत आहेत त्याशिवाय आमच्या इस्कॉन सावंतवाडीचे व्हाईस चेअरमन आहेत प्रकाश रेडकर प्रकाश रेडकर हे निवृत्त शासकीय अधिकारी म्हणून त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे आणि त्याचबरोबर ते जाऊ देवायच्या गावा आणि त्याचबरोबर समाजामध्ये वेगवेगळ्या लोकांना भेटीघाटी करून आमच्या संस्थेचं महत्त्व पटवून देण्याचं कार्य ते करत आहे त्याचबरोबर त्याच्या बाजूला राजेश वाडकर आपण सर्वजण त्यांना परिचित आहातच तर ते आमच्या ह्या संस्थेचं सचिव पदाचं कार्य करत आहेत त्याच्या बाजूला आहेत उदय भराडे आणि ते आमच्या संस्थेचे सावंतवाडीचे सदस्य आहेत मागे बसून देवकी पुत्र प्रभूंनी पुढे यावं देवकी पुत्र प्रभू हे सुद्धा कैड़ा, कैड़ा। कैड़ा। देवकी पुत्र प्रभूजी हे काही आध्यात्मिक नाव आहेत आणि त्यांची भौतिक नाव वेगळे म्हणजे दीपक भराडे त्यांचं नाव आहे पण त्यांचं बसा ना तुम्ही खुर्ची देवकी पुत्र देवकी, देवकी पुत्र प्रभूजी आणि माझं नाव आहे वसुश्रेष्ठ दास भौतिक नाव माझं विजय राहुळ आहे आणि मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आहे तर एकवीस तारखेला राणी पार्वती देवी हायस्कूल या ठिकाणी भजन संस्था भजन संध्या नावाचा एक मोठा भव्य आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये ब्रह्मपुजे लोकनाथ स्वामी महाराज हे येत आहेत लोकनाथ स्वामी महाराज यांचं गेल्या पन्नास वर्षाचं खूप मोठं कार्य इस्कॉन संस्थेसाठी आहे त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये हरे कृष्ण संस्थेचा किंवा भगवान श्रीकृष्णांच्या भगवद्गीता भगवतचा प्रचार केलेला आहे विठ्ठलाचे अभंगवाणी त्यांनी जगभर नेलेले आहे पदयात्रेच्या माध्यमातून जवळजवळ चार लाख किलोमीटर भारताची यात्रा जी आहे ती त्यांची पदयात्रा त्यांनी सुरू केलेली आहे त्याच्यामधून झालेली आहे त्याच्यासाठी त्यांना न्यूज बुकमध्ये पण त्यांची नोंद झालेली आहे त्याचबरोबर झूम मिटिंग किंवा झूम टॉक शो नावाचा एक सकाळी त्यांचा कार्यक्रम होत असतो तो सुद्धा गेली नेहमीच आठ वर्ष चालू आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे त्याशिवाय लोकनाथ स्वामी महाराज जर आपण पंढरपूरला सगळेजण जाणारे आहातच पंढरपूरमध्ये जो प्रभुपाद घाट बांधलेला आहे त्याच्यामध्ये लोकनाथ स्वामी महाराजांची प्रमुख भूमिका आहे वेगवेगळ्या भारतामध्ये पंचवीस ठिकाणी भव्य अशी मंदिरं त्यांनी उभा केलेली आहेत त्याचबरोबर पंढरपूरमध्ये सुद्धा भूवैकुंठ प्रोजेक्ट हा जवळजवळ दीडशे कोटी रुपयेचा मोठा एक मंदिर आणि त्याचबरोबर आध्यात्मिक आ, केंद्र असा एक खूप मोठा प्रोजेक्ट ते राबवत आहे जवळजवळ त्यांचे दहा हजार शिष्य संपूर्ण जगभरामध्ये आहेत आणि असे लोकनाथ स्वामी महाराज ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत तर त्याचबरोबर त्यांचे शिष्य श्रीकृष्ण चैतन्य स्वामी महाराज जे आहेत ते अमेरिकन आहेत ते सुद्धा त्या दिवशी येतील त्या दिवशी ते कीर्तन करतील त्याचबरोबर मार्गदर्शनसुद्धा आपल्या सर्वांना करणार आहे आणि त्याचबरोबर आणखी इस्कॉनची बरीच जी मंडळी आहेत मोठी जी वरिष्ठ भक्त आहेत ते सर्वजण ह्या कार्यक्रमाला येणार आहेत असा एकंदरीत कार्यक्रम आहे सगळ्यांसाठी महाप्रसाद आहे आणि फूल आध्यात्मिक भक्तिमय असं वातावरणात हा दिव्य असा, असा कार्यक्रम साजरा करण्यात येणार क्याज़बर, आहे त्याचबरोबर त्याचबरोबर नाटिका पण त्याचबरोबर नाटिका पण एक असेल संत जनाबाई <laughs> संस्थेची पण माहिती देऊ इच्छितो आपल्याला इस्कॉन इस्कॉन संस्था ही एकोणीसशे सहासष्ट मध्ये अमेरिका या ठिकाणी स्थापन केली आपलं भारतीय सेल्फ गृहात त्यांनी आपल्या समोर फोटो आहे त्यांचा तर त्यांनी ही संस्था बांधली उभी केली तर ह्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण जगभर भगवद्गीता आणि भागवत यांचं प्रशिक्षण सर्व लोकांना दिलं जातं आणि त्या योगे आपण आपलं मनुष्य जीवन कसं सार्थक करावं याविषयी आपल्याला माहिती मिळते तर त्यांच्या मार्गदर्शनाची प्रेरणा घेऊन जगभरामध्ये लाखो लोकांनी आपल्या जीवनामध्ये असा बदल केलेला आहे आज मी तिला जगातील जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त देशामध्ये आपली संस्था कार्य करत आहे आणि अनेक विदेशी लोकसुद्धा या संस्थेमध्ये आहेत पण आपलं भगवद्गीता आणि भागवतचं शिक्षण ते देत आहेत प्रभुपादांनी आपल्या कालामध्ये जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत त्याचबरोबर एकशे आठपेक्षा जास्त मंदिरं त्यावेळी त्यांनी उभी केली आणि दहा वर्षामध्ये जवळजवळ चौदा वेळेला पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्या आणि सगळ्या ठिकाणी कृष्ण भक्ती जी आहे आपलं भारतीय आध्यात्मिक ज्ञान ह्याचा प्रचार सर्व जगभर त्यांनी केलेला आहे ते फार मोठं कार्य त्यांच्याकडून जे झालेलं आहे त्याचा आपण बघतो आज मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे